राज्यातील पाचव्या टप्प्यातील नाशिक लोकसभेची मतदान प्रक्रिया पार पडली आहे. नाशिकमध्ये मखमलाबाद येथे शांततेत मतदान पार पडलंय. यावेळी मतदारांनी आपली मनोगत व्यक्त केली आहे, तर जनतेनेही आपलं मतदान करून हक्क बजावलाय. चार टप्प्यात झालेल्या मतदानाची आकडेवारी पाहता नाशिकमध्येही फक्त 51%च मतदान झाल्याची माहिती समोर येते. 4 जून रोजी नाशिक लोकसभेचा गड कोण जिंकणार याचा निकाल कळणार आहे. मखमलाबाद परिसरामध्ये शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. याबाबत मखमलाबादकरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज या ठिकाणी नाशिक लोकसभा मतदारसंघामधील मखमलाबादमध्ये मोठ्या उत्साहामध्ये मतदान होत असून या ठिकाणी जर मतदारांचा कौल बघितला आपण, चारही बाजूची गर्दी बघितली, आता 1:30 वाजलेला आहे. 1:30 वाजता देखील 22 बूथ मखमलाबादमधून असून प्रत्येक बूथवरती प्रत्येक मतदाराला 20-20 मिनिटं मतदान करायला लागते. मोठ्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहे. मोदी विरोधामध्ये, सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये या ठिकाणी मतदार बाहेर पडलेला आहे आणि या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांना एक मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड अशी आघाडी मखमलाबादमधनं मिळेल अशी आम्हाला सगळ्याला खात्री आहे आणि संपूर्ण मतदारांचं एक मनापासून अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या उन्हामध्ये देखील मतदार बाहेर पडलेला आहे. आता 1:30 वाजेच्या सुमारास देखील या ठिकाणी गर्दी असून एक मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होईल आणि विक्रमी मतदान या ठिकाणी मखमलाबादमध्ये होऊन राजाभाऊंना आघाडी मिळेल एवढंच या ठिकाणी सांगतो.
लोकसभा 2024 निवडणुका चालू आहे. आपण जर सर्वांनी बघितलं आहे की महाराष्ट्रभर महाविकास आघाडीला कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद भेटतोय, त्याचप्रमाणे गेल्या काही वर्षांपासनं आम्ही मखमलाबाद परिसर, प्रभाग क्रमांक 6 परिसर यामध्ये काम करत आहोत. तर आपण सर्वांनी बघितलं आहे की आज मखमलाबादकरांनी अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. भूतना भविष्य अशी ही गर्दी आपल्याला बघायला भेटती. तर सर्वांच्या सामान्य जनतेच्या मनात फक्त महाविकास आघाडी आणि राजाभाऊ वाजे यांची मशाल हीच पेटणार अशी भावना सगळेजण व्यक्त करताय. कोणी किती ताकद लावली पैशाच्या जोरावर, पोलिसांच्या जोरावर, सूडबुद्धीचा वापर करून, पण तरी देखील राजाभाऊच हे सर्वात जास्ती मतांनी निवडून येणार. आणि मी खात्रीशीरपणे सांगतो की सर्वात जास्ती राजाभाऊंना जर लीड भेटणार तर तो मखमलाबादमधूनच भेटणार. धन्यवाद.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 आज मखमलाबाद आणि परिसरामध्ये अत्यंत सकाळपासून उत्साह आहे. आजपर्यंतच्या अनेक निवडणुका कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी म्हणून आम्ही बघितल्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना, परंतु इतका उत्साह आजपर्यंत बघायला मिळाला नाही. आणि मला खात्री आहे, हा जो काही उत्साह या ठिकाणी दिसतोय तो इंडिया आघाडीच्या माध्यमातून जी काही जनजागृती मतदारांमध्ये या ठिकाणी झाली, सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय राहुलजी गांधी असतील, यांच्या माध्यमातून इंडिया आघाडीचं जे काही नवीन भारताच्या बद्दलचं जे काही स्वप्न त्यांनी दाखवलं याला प्रतिसाद म्हणून आणि मोदींचा जो काही खोटारडेपणा आहे तो उघड पडल्याच्यामुळं लोकांमध्ये असलेला रोष आज मतपेटीतून या ठिकाणी मखमलाबादमध्ये व्यक्त होताना आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. मखमलाबादमध्ये आता दुपारी 4 वाजलेत, 50% वरती मतदान झाले आणि मला खात्री आहे हे मतदान 65 ते 70% पर्यंत हे मतदान या ठिकाणी जाईल. अनेक पदाधिकारी कार्यकर्ते खूप प्रामाणिकपणानं जीव लावून या ठिकाणी काम करतायत. एक अत्यंत उत्साहामध्ये राजाभाऊ वाजे मशाल चिन्ह अनुक्रमांक 3 निश्चितपणानं लोकसभेमध्ये 2 ते 2.5 लाख मताच्या मताधिक्यानं या ठिकाणी जातील असा आमचा विश्वास आहे.
मतदाराचा हक्क बजावताना तुम्हाला कसं वाटतं आणि काय वाटतं?
नमस्कार. मतदाराचा हक्क बजावताना खरोखरच ही सुवर्ण संधी असते आपल्याला. आपण लोकशाहीमध्ये जगतो आणि खरोखरच खूप छान वाटलं मला मतदान करताना. मी ह्या पूर्ण आपल्या देशाचे धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला मतदानाचा हक्क बहाल केलेला आहे. मी घटनेला धन्यवाद देते आणि माझे दोन शब्द संपले.
स्टार न्यूजसाठी दीपक आंबोरे, मखमलाबाद.
Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.